विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ओहमचा नियम किंवा Ohm's law याविषयी तुम्ही ऐकलं असेलच. आता ऐकूया ओहम या शास्त्रज्ञाविषयी. सुरुवातीला काही ओव्या. ओहम संशोधकाचा बोलबाला, सजवी विद्युत दालनाला, अभ्यासी विविध गुणधर्माला, दावी आपुले प्रभुत्व, विद्युत दाबाचा संबंध, विद्युत धारेशी कैसा बंध, विद्युतरोधाचा प्रबंध, काय कारणे करावा, विद्युतरोध कायम असता, विद्युत दाब बदलता, विद्युत धारा बदले आता, विद्युत दाबाशी प्रमाण. ऐसा नियम पुरस्कारीला, ओहमचा नियम म्हणती त्याला, विद्युत मंडळ विश्लेषणाला, आधार त्याने शोधिला, विद्युतरोधाचे मापन, करीती ओहम योजून, राखाया त्याचा सन्मान, नामभिधान केले. आता ऐकूयात ओहम विषयीची माहिती. ओहमचा कार्यकाल होता इसवी सन सतराशे सत्याऐंशी ते अठराशे चोपन्न. ओहम यांचा जन्म मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील कुलुपे तयार करण्याचा व्यवसाय करीत. त्यांचे शिक्षण जेमतेमच झाले असले तरी त्यांनी स्वतंत्रपणे अनेक विषयांवरचे ज्ञान प्राप्त केले होते.
त्यांना झालेल्या अपत्यांपैकी केवळ तीनच जिवंत राहिली. त्यातले एक ओहम. ओहम यांना त्यांच्या वडिलांकडून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. माध्यमिक शाळेत त्यांना ज्या प्रकारचे शिक्षण मिळाले त्याविषयी ते नाराज होते. शाळेमध्ये केवळ पाठांतरावर भर दिला जात होता. याउलट त्यांच्या वडिलांकडून मिळालेले शिक्षण हे अधिक उत्स्फूर्त आणि शिक्षणाविषयी गोडी वाढवणारे होते. त्यांना गणिताविषयी अधिक रुची होती. त्यांनी लॅग्रांज, लाप्लास यासारख्या प्रसिद्ध गणितींच्या पुस्तकांचा अभ्यास केला होता. विजेची निर्मिती आणि तिचे मापन याविषयी झालेल्या संशोधनास ओहम यांनी आपल्या प्रयोगातून चालना दिली. विजेचे विविध गुणधर्म अभ्यासून त्यांचा परस्पर संबंध त्यांनी दाखवून दिला. पदार्थामधून विजेचे वहन होताना त्याला अडथळा निर्माण होतो. हा रोध आणि दाब यांचा विद्युत प्रवाहावर काय परिणाम होतो याविषयी त्यांनी निश्चित असे प्रयोग केले. विशेष म्हणजे या प्रयोगांच्या निष्कर्षामधून त्यांनी नवीन नियम तयार केला. हा नियम विजेचा दाब, विद्युत प्रवाह आणि रोध यांचा परस्पर संबंध दाखवतो. हा नियम अत्यंत मूलभूत स्वरूपाचा असून त्याचा वापर आजही सर्वत्र केला जातो. किंबहुना विजेचे गुणधर्म शिकण्याची सुरुवातच या नियमामधून होते. या नियमाला ओहमचा नियम असे सार्थ नाव आहे. याशिवाय विद्युत रोधाचे एकक म्हणजेच युनिट हेही ओहम या नावाने प्रसिद्ध आहे. ज्या पदार्थामधून विद्युत प्रवाह वाहतो त्या पदार्थाचा रोध बदलत नसल्यास ओहमचा नियम उपयुक्त ठरतो. अशा पदार्थामधून वाहणारा विद्युत प्रवाह हा विद्युत दाबाशी समप्रमाणात असतो. मात्र ज्या ठिकाणी विद्युत प्रवाहामुळे विद्युत रोध बदलतो त्या ठिकाणी ओहमचा नियम लागू होत नाही. उदाहरणार्थ, मानवी त्वचेमधून विद्युत प्रवाह वाहत असला तरी हा नियम लागू होत नाही. शास्त्रज्ञ ओर्स्टेड यांनी विद्युत चुंबकीय परिणामाचा शोध लावला. त्यावर आधारित प्रयोग ओहम यांनी सुरू केले. विद्युत प्रवाह आणि विद्युत दाब यांचा परस्पर संबंध शोधणारा त्यांचा हा प्रयोग खूपच प्रसिद्ध आहे. या त्यांच्या प्रयोगामुळे पदार्थामधून वाहणारा प्रवाह हा दोन बिंदूंमधील विद्युत दाब आणि त्या पदार्थांचा रोध यावर अवलंबून असतो हे त्यांनी दाखवून दिले.
यावरूनच प्रसिद्ध असा ओहमचा नियम तयार झाला. हा नियम म्हणजे दाब भागिले विद्युत प्रवाह बरोबर विद्युतरोध असा आहे. किंवा इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर voltage divided by current is resistance or V is equal to I R. Voltage is the product of current and resistance. या नियमाचा प्रत्यय दैनंदिन जीवनामध्ये सर्वत्र येत असतो. गणिताच्या अध्ययनामुळे भौतिकशास्त्रातील संकल्पना गणिताच्या सूत्ररूपात मांडण्याकडे त्यांचा विशेष कल होता. त्यांच्या या धारणेला अनेक भौतिकशास्त्रज्ञांनी विरोध केला. त्यांनी केलेल्या कामाला खूपच उशिरा मान्यता मिळाली, पण आज मात्र त्यांचे नाव घराघरामध्ये पोहोचले आहे. त्यांच्याकडे त्यांच्या सहकाऱ्यांनी दुर्लक्ष केले हा केवळ योगायोग म्हणता येणार नाही. त्यासाठी त्यांचा अबोलपणा कारणीभूत असेल, पण त्याहूनही अधिक परिणामकारक घटक हा त्यांच्या संशोधनाची मांडणी करण्याच्या पद्धतीशी संबंधित आहे. त्या काळी जर्मनीमधील बहुतेक भौतिकशास्त्रज्ञ आपल्या संशोधनाची मांडणी करण्यासाठी गणिताचा उपयोग करीत नसत. ओहम यांची पद्धती ही गणितावर आधारित असल्यामुळे ती इतरांना अपरिचित वाटणे स्वाभाविक होते. असे होते महान शास्त्रज्ञ ओहम. श्रोते हो, आता जेव्हा तुम्ही ओहमच्या नियमाचा किंवा Ohm's law चा उल्लेख ऐकाल तेव्हा तुम्हाला ओहम या शास्त्रज्ञाची माहिती नक्कीच आठवेल. आजचा हा ओहम विषयक भाग सादर केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.